नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या लाडक्या आवडत्या युट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनील जिंदे सरांसोबत आपलं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. सर्व द्राक्ष बागायतदार बंधू भगिनींसाठी आजचा व्हिडिओचा विषय महत्त्वाचा असेल. मित्रांनो, इलॉंगेशन व्हरायट्यांमध्ये मण्यांची लांबी व जाडी टिकून ठेवण्यासाठी आपल्याला काय फवारणीचं नियोजन व काय अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे यावर सखोल माहिती आपल्याला डॉक्टर साहेब देतीलच. पण व्हिडिओ विषयाचं विश्लेषण करत असताना आपल्याला ज्यावेळेस आपण साधारण नव्वद ते पंच्याण्णव टक्के फ्लावरिंगमध्ये सेटिंग स्प्रे घेतो, त्यानंतर आठ दिवसांनी आपण दुसरी डिपिंग घेतो, त्यानंतर आपण तिसरी डिपिंग घेतो. हे केल्यानंतर आपल्याला पॉईंट जर कमी दिसत असेल तर त्यावेळेस आपल्याला काय उपाययोजना करायची आहे या या अनुषंगाने आपल्याला डॉक्टर साहेब माहिती देतील. पुढील माहिती डॉक्टर साहेब.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, थोड्याफार चुका त्याच्या तुम्ही सगळ्या शेतकरी बांधवांनो पोटामध्ये घ्या, कारण हळूहळू यूट्यूबच्या माध्यमातून कॅमेऱ्यासमोर बोलायला थोडंसं विश्लेषण करताना अडचणी येतात. असंही तुम्हाला माहिती आहे की बॅकएंडच्या वेळेस किंवा ऑफिसमधून तुमच्याशी खूप चांगला संवाद तो साधत असतो. व्हिडिओचा विषय परत एकदा तुम्हाला सांगतो की इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये जेव्हा सेटिंग स्प्रे आणि त्यानंतर सेकंड थर्ड डीप केली आणि त्यावेळेस आपल्याला असा मण्याचा पॉईंट आपण जर बघितलं, हे बघा इथं बघू शकता तुम्ही, आता हा मण्याचा पॉईंट आहे. हा मणी एक तोड तोडू का एक दोन मणी?
हो, थोडा ना सर, सर थोडा.
एक दोन मणी तोडून दाखवतो. हे बघा मण्याची लांबी बघा तुम्ही बघितली. आता ही लांबी आपल्याला शेवटपर्यंत मण्यात पाणी येईपर्यंत टिकून ठेवायची. इथं काय होतं की ज्या वेळेस मण्यामध्ये काच अवस्था असते, पाणी यायची काही अगोदरची अवस्था असते, तिथं मणी जाड होतो आणि लांबी कमी होते. ती कमी न होऊ देता आपल्याला कशा पद्धतीने पुढच्या फवारण्या असतील त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन ठेवणं गरजेचं आहे. त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अजूनही काही बागा फ्लावरिंग स्टेजमध्ये येत आहेत. मग त्या फ्लावरिंग स्टेजमध्ये इलोंगेशन मण्याचा पॉईंट अशा पद्धतीने जर तुम्हाला मिळवायचा असेल तर तिथं काय कामकाज केलं पाहिजे, त्याच्यासाठी पाठीमागचे व्हिडिओ बघा. तरी देखील दोन मिनिटांमध्ये मी सांगतो की जसंही पंधरा वीस टक्के तीस टक्के फ्लावरिंग अवस्था सुरू होते त्यावेळेस पहिला जीएचा स्प्रे करत असताना घडाची लेंथ मिळवायची, मण्याचा पॉईंट मिळवायचा आहे, त्यासाठी जीएचा वापर करणं खूप गरजेचं आहे. आणि त्या जीए बरोबर तुम्हाला घडाची लेंथ आणि वरच्या पाकळ्यांमधलं अंतर वाढवायचं आहे, तिथं तुम्हाला घ्यायचं आहे. पंधरा वीस पंचवीस टक्के फ्लावरिंग अवस्थेमध्ये तुम्हाला पहिली फवारणी घ्यायची जीए तीन ग्रॅम, आर्या पाचशे मिली, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. त्यानंतर तुमचा पन्नास साठ दिवसाला म्हणजे पन्नास साठ टक्के फ्लावरिंग अवस्थेमध्ये दिवस कोणताही थंडीमध्ये जवळजवळ पन्नास बावन्न दिवस येऊ शकतो, अठ्ठेचाळीस दिवस येऊ शकतो. दिवसाचं गणित त्या ठिकाणी लक्षात ठेवू नका. काही महाभाग शेतकऱ्यांना येड्यात काढता की चाळीस ते पन्नास दिवसात असं कामकाज करा. अरे बाबा, त्याची चाळीस ते पन्नास दिवसात त्याची स्टेजच येत नाहीये.
नीट लक्षात घ्या, स्टेज लक्षात घ्या. फ्लावरिंग अवस्था पंधरा वीस पंचवीस टक्क्यामध्ये पहिला जीएचा स्प्रे झाला, पन्नास साठ टक्के फ्लावरिंग अवस्थेमध्ये दुसरा जीएचा स्प्रे करत असताना इंडोल ॲसिटिक ॲसिडचा वापर करत असताना दहा ग्रॅम त्या ठिकाणी तुम्हाला एस एस मशीनमधून दहा ग्रॅम दहा ग्रॅम नीट लक्षात घ्या, एस एस मशीनमधून दहा ग्रॅम जी ए, दहा ग्रॅम इंडोल ॲसिटिक ॲसिड आणि त्याच्यासोबत रिव्हर्स एकशे साठ मिली असा एस एस मशीनमधून स्प्रे तुम्ही पन्नास साठ टक्के फ्लावरिंग अवस्थेमध्ये घेऊ शकतात. जर साध्या tractor ने घ्यायचं आहे तर तिथं दोनशे लिटरला जी ए दोन ग्रॅम दहा पी पी एम, दोन ग्रॅम I A A म्हणजे इंडोल ॲसिटिक ॲसिड आणि त्याच्यासोबत अँट्राकॉल पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. आता पुढचा स्प्रे घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय करायचंय, दोन तीन बुरशीनाशकांच्या फवारण्या त्या ठिकाणी भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्हमध्ये लुना दोनशे लिटरला शंभर मिली. त्यानंतर एखादा दिवस जाऊ दे, अगदी साधा ॲग्नॉर अँट्राकॉलचा स्प्रे तुम्ही सकाळच्या वेळेत घेऊ शकता. दुसऱ्या दिवशी तुम्ही संध्याकाळच्या वेळेत डेलिकेट एकरी एकशे ऐंशी मिली घ्या. नव्वद पंच्याण्णव टक्के फॉलकॅप व्हायला सुरुवात झाली त्यावेळेस सेटिंग स्प्रे टाकायचा एकरी अठरा ग्रॅम जी ए, एकरी अठरा ग्रॅम जी ए एस एस किंवा चिमा मशीनमधून एकरी अठरा ग्रॅम जी ए आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं एक लिटर वरद बायोटेकचं सोना स्टार एक लिटर आणि टेकॅल एक लिटर, ॲजिटेक सी पी पी पाचशे मिली. सेटिंग खूप चांगलं होणार, गळ होणार नाही, कूज होणार नाही. मग हा स्प्रे झाला, त्याच्यानंतर युरिया सल्फरच्या दोन फवारण्या करा, भुरी येणार नाही, घड लुसलुशीत राहील, कॅल्शियम देण्याची जास्त गरज पडणार नाही. त्यानंतर तुम्हाला मणी ज्या वेळेस तुम्हाला गव्हाच्या आकाराच्या पुढं दिसतोय, पॉईंट चांगला मिळाला आहे, त्यावेळेस सेटिंग स्प्रे नंतर आठ नऊ दिवसाने जसं ऋषिकेश सरांनी सांगितलं की सेकंड डीप घ्यायची. सेकंड डीपमध्ये हँडडीप जर करता आली, हँडडीपचं दोनशे लिटरचं प्रमाण तुम्हाला सांगतो, दोनशे लिटरला आठ ते दहा ग्रॅम जी ए घ्या, पाचशे मिली लॉंग साईज घ्या, पाचशे मिली लॉंग साईज घ्या, दोनशे मिली प्रोसेल घ्या आणि त्याच्यासोबत तुम्ही टेक्याल पाचशे मिली घ्या. एखादं चांगलं त्या ठिकाणी सीविड घेत असताना तुम्ही सीविडचा केल्प घ्या, डायरेक्टर घ्या, कुठलंही चांगलं सीविड घ्या आणि सेकंड डीप करून घ्या. जर एस एस मशीनमधून सेकंड डीप करायची तर एकरी तीस ग्रॅम जी ए, एकरी तीस ग्रॅम जी ए, लॉंग साईज एक लिटर, टेक्याल एक लिटर आणि प्रोसेल तीनशे मिली असा तुम्ही त्या ठिकाणी सेकंड डीपच्या माध्यमातून स्प्रे करून घ्या. ड्रिपच्या माध्यमातून एकरी पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो देऊन घ्या. स्कोर फॉलिक्युअरचा स्प्रे घ्या, टोपाचा स्प्रे घ्या, भुरी रोगाचा प्रादुर्भाव तुमच्याकडे होणार नाही. मोहेंटोडीचा एक स्प्रे देऊन घ्या. आठ नऊ दिवसमध्ये गेले, थिनिंग करायची वेळ आली असेल तर थिनिंग करून घ्या. त्यानंतर थर्ड डीप परत एकदा रिपीट तशीच करा. एकरी एक तीस ग्रॅम जी आहे, एक लिटर लॉंग साईज, त्याच्यासोबत एक लिटर टेक्याल, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे मण्याचा असा पॉईंट तुम्हाला मिळवायचा आहे, तिथं परत एकदा एक किलो युरिया घ्या आणि तिथून तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या फवारण्या दर तीन तीन दिवसाला जर पुढे वीस दिवस चालू ठेवल्या, आपला व्हिडिओचा विषय तोच आहे, एवढा चांगला पॉईंट मिळाला, एवढा चांगला पॉईंट त्या ठिकाणी तुम्हाला मिळतोय, असा पॉईंट मिळतोय. हे बघा, हे तुम्हाला दाखवतो मी, हा पॉईंट पाहिला का तुम्ही? हा पॉईंट तुम्हाला शेवटपर्यंत टिकवायचा, याची जाडी टिकवायची, याचं वजन वाढवायचंय तर साठ बासष्ट पासष्ट दिवसापासून तुम्हाला कसं कामकाज पुढच्या नव्वद पंच्याण्णव दिवसापर्यंत कसं करायचं, जेणेकरून ह्या वराट्यांमध्ये येणारा उकड्या असेल, बर्निंग असेल, तिथं दोन दोन तीन तीन दिवसाला तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या फवारण्या करा. तिथं एक मध्ये दोन जी एचे स्प्रे करत असताना दोनशे लिटरला दहा पी पी एम जी ए त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय. पहिला स्प्रे घेत असताना सत्तर अडुसष्ट सत्तर बहात्तर दिवसाला, म्हणजे अशी अवस्था असेल तुमचं कामकाज जर पंचावन्न अठ्ठावन्न दिवसाला आटपतं तिथं पासष्ट ते अडुसष्ट दिवसाला फवारणी करा. परत एकदा मी सांगतो की दिवसाचा विचार करू नका, स्टेजचा विचार त्या ठिकाणी करा. जर तुम्हाला पॉईंट एक ते दीड पेऱ्यापर्यंत, जसं आता मी दाखवतोय तुम्हाला, हे बघा, दाखवा तुमच्या हाताने किती किती पेरा मणी आहे,
दीड पेरा म्हणेन सर. हा हो,
दीड पेरा आहे ना. ह्या अवस्थेमध्ये तुम्हाला फवारणी करायची आहे दोनशे लिटरला दोन ग्रॅम जी ए, विपुल तीनशे मिली आणि युरिया दोनशे ग्रॅम.
हा, दीड पेरा म्हणे.
त्यानंतर एखादा चांगला भुरीचा स्प्रे करून घ्या. कीटकनाशकचा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. देशांतर्गत बाजारपेठेचं काम तुम्ही त्या ठिकाणी करताय, तिथं एखादा चांगला बायोलॉजिकलचा स्प्रे करत असताना धनकीर्तीचा बायोडी तीनशे तीन अडीचशे मिली आणि त्याच्यासोबत तुम्ही शंभर मिली नुवान असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. स्कोर फॉलिक्युअरचा स्प्रे झाला. अगदी चिमा मशीनने भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊच नये म्हणून चिमा मशीनने तुम्ही एकरी दीड किलो पोटॅशियम बायकार्बोनेट दीड किलो आणि सल्फर दीड किलो असा एक स्प्रे केल्यावर चार पाच दिवस कुठलाही स्प्रे करायची गरज नाही. तिथं तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या स्प्रेला घाबरू नका, तिथं दोन दोन तीन तीन स्प्रे करा. काही शेतकरी सांगतात तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, याची किंमत सर आमच्या tractor च्या डिझेलपेक्षा जास्त होती, पण तो करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडं पानाची फोटोसिंथेसिस असेल, पानांच्या रणेंद्रियांची सकाळची उघडझाप असेल, या चांगल्या पद्धतीने होतात आणि अन्न निर्मिती चांगली राहून आपल्याला मण्याची लांबी आणि साईज चांगली मिळते. शेवट अंतिम टप्प्यामध्ये जेव्हा मण्यात पाणी येईल तेव्हा कोणता पुश स्प्रे करायचा तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी पुढच्या काही दिवसामध्ये देईलच. तुमच्याकडे येतो दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
केशव कोंडाजी जाधव, राहणार वडनेर भैरव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
काय वाटलं तुम्हाला? तुम्ही मला फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये फोन केला होता सर, बाग काय वाचत नाही.
हो सर, फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये इतका पाऊस होता आणि खालून गळ कुजवत होती, कुजवत होती खालून गडाची.
हम्म.
मग तुम्हाला फोन केला का सर हा प्लॉट वाचल का नाही? तुम्ही सांगितलं आहे ते शेड्यूल वापरा, प्लॉट शंभर टक्के वाचल. तर सर शंभर टक्के प्लॉट वाचला. मान्याची लांबी बी जाडी बी व्यवस्थित होऊ राहिली. तुम्ही प्रत्येक गड पा, को कुठे जा तुम्ही, इकडं सुद्धा जा, लांबीला काहीच अडचण नाही सर. हे कोणत्याही झाडावर जा, लांबी दीड दीड पेरा झाले सर.
लांबीला तर मला काही अडचण वाटत
एवढी लांबी कधीच होत नव्हती माझ्याकडून, नाही नव्हती होत.
नव्हती होत.
म्हणजे लांब लांबी म्हणजे एकदम लांबी म्हणजे लांबी झाली सर
अजून बनवू आपण, काय विषय नाही. बर बर याची साईज आणि लांबी, आपला व्हिडिओचा विषय तोच आहे की आता आपली ही छाटणी आहे चोवीस सप्टेंबरची, आपण पंचवीस नोव्हेंबरला म्हणजे बासष्ट त्रेसष्ट दिवसाला आपण व्हिडिओ घेतोय.
सप्टेंबरचे. हो.
पुढच्या पंचवीस ते तीस दिवसात मण्यामध्ये पाणी येईल, तोपर्यंत आपल्याला उकड्या बर्निंग येऊ द्यायचं नाही.
हो.
आणि पाणी उतरल्यानंतर कोणता पुश स्प्रे देऊन आपल्याला पुढच्या वीस दिवसामध्ये मण्याची लांबी आणि जाडी टिकून ठेवत असताना चांगलं हार्वेस्टिंग आपल्याला त्या ठिकाणी करण्यासाठी तोच व्हिडिओचा विषय आहे की आपल्याला साठ पासष्ट दिवसापासून दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घ्यायच्या आहे. भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, मिलीबग असेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या वेळेस तुमचं थर्ड डीप, तिसरं डीप होतं किंवा तिसरा मोठा जीए, तिसरा मोठा जीए तुमचा जातो, सोलापूर सांगलीच्या भाषेमध्ये जर सांगायचं म्हटलं की तिसरा मोठा जीए ज्या वेळेस जातो तिथून एक दहा बारा दिवस तुम्ही थांबून घ्या. अंतर मशागत तुम्ही जे हे थोडासा फन चालवलं अशी मशागत तुम्ही त्या ठिकाणी करा. जर हेवी सॉईल असेल तर आतमध्ये नांगरतास टाका आणि त्याच्यामध्ये पाणी सोडा किंवा फ्लड इरिगेशन करताना गल्लीआड गल्ली फ्ल फ्लड इरिगेशन करा आणि तिथं खताची मात्रा देत असताना एकरी पन्नास किलो अठराशे चाळीस डाय अमोनियम फॉस्फेट आणि पन्नास किलो युरिया हे एकरी आपल्याला खताचं ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. सातत्याने आपल्याला भुरी रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी टाळत असताना वेगवेगळ्या फवारण्या दर तीन चार दिवसाला करत राहणे, तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या फवारण्या. सगळ्यात महत्त्वाचं पहिली एक फवारणी तुम्हाला सांगितली की जसंही थर्ड डीप होतं तिथून आठ नऊ दिवसांनी आपल्याला जी ए दोन ग्रॅम, विपुल तीनशे मिली, युरिया दोनशे ग्रॅम. त्यानंतर आपल्याला पुढचा नऊ दहा दिवसांनी काच अवस्थेमध्ये तुम्हाला जीएचा स्प्रे करायचा म्हणजे करायचा मण्याचा पॉईंट टिकवण्यासाठी. तिथं तुम्हाला घ्यायचंय दोनशे लिटरला दोन ग्रॅम परत एकदा जीए आणि त्या दोन ग्रॅम जीए बरोबर तुम्हाला सोना स्टार घ्यायचंय फक्त आणि फक्त अडीचशे मिली आणि त्याच्यासोबत चिलिटेड झिंक शंभर ग्रॅम हा स्प्रे तुम्ही करा. अगदी लुसलुशीतपणा त्या ठिकाणी टिकून राहील. तिथं चिलेटेड कॅल्शियम शंभर ग्रॅम तुम्ही वापरू शकतात आणि त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून मण्यात पाणी यायच्या अवस्थेच्या अगोदर ज्या वेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हा जो देठ आहे, हा जो देठ तुम्हाला दिसतोय, हा मण्याचा पॉईंट दिसतोय, हा देठ जसंही मण्यामध्ये पाणी यायच्या अगोदर आठ दहा दिवस इथून इतका स्पीड असतो, कमीत कमी आपल्या गाडीचा स्पीड असतो एकशे वीस, शंभर, ऐंशी, एकशे चाळीस, इथं पाचशेच्या स्पीडने या हा जो दांडा आहे इथून पाण्याचं वहन इतकं फास्ट मुवमेंटमध्ये होतं आणि इथं जर अडकलं, इथं जर अन्नद्रव्य व्यवस्थापन फवारणी चुकली तर या देठापासून या मण्याच्या हा जो मणी आहे किंवा हा मण्याचा देठ आहे इथून पाण्याचं वहन होत नाही आणि मग हा देठ सुकतो आणि तुमच्याकडं उकड्या आणि बर्निंग येतो. आलं लक्षात?
हो, आलं लक्षात.
मग तिथं आपल्याला काय करायचं आहे, पोटॅशियम नायट्रेट असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल, मी जसं सांगितलं की तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या फवारण्या काही शेतकरी किंवा बऱ्याचशा ठिकाणी संभ्रमावस्थेमध्ये असतात की उकड्या येऊ नये म्हणून हे प्रभावी औषध आहे, ते मारल्यानंतर देखील उकड्या येतो, बर्निंग येतं, ते आपल्याला येऊच द्यायचं नाही. की उन्हामध्ये जरी घड नसला तरी तिथं उकड्या येतो, बर्निंग येतो. उन्हामध्ये घड आहे तिथं आपण टोप्या लावतो, पेपर लावतो, तरी तिथं उकड्या बर्निंग येतो. मग तो येऊच द्यायचा नाही म्हणून आपल्याला या चार पाच गोष्टी लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे.
उकड्या भरणे.
आणि मण्याचा सातत्याने पॉईंट आणि जाडी टिकून ठेवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने कामकाज करणं त्या ठिकाणी फ्लड इरिगेशन, फ्लड इरिगेशन बरोबर कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कोणत्या फवारण्या सगळं संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा मी आज शेवटपर्यंत प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.